आल्यानंतर प्रस्ताविका मध्ये सतत चालू असताना त्याच्यानंतर जे एक दोन वक्त्यांच्या भाषणात माइक सिस्टीम मध्येdartत लागलं नाही म्हणून काही मंडळींना सांगितलं ते वर्ष ते करतात फिरवा काही लोकांनी सांगितलं ती गाडीची जरा दिशा बदला या मंडळींचा मनीला हा प्रयत्न आपण समजून घेणं गरजेचं आहे त्याबद्दल जी काही दिरंगाई झाली असेल काही गरीबपणा असेल त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो या मंचावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित या तालुक्याचे

मंचावर बसलेले समाज आजी जिल्हा परिषदेचे सदस्य सर्व माजी पंचायत समितीचे सदस्य आणि विशेष करून या गावातून सर्व वडीलधारी मंडळ करून सहकारी मित्र खूप चांगलं स्वागत केलं खूप चांगला आपण या ठिकाणी पहिल्या प्रयत्नामध्ये आयोजन केलेला आहे बऱ्याचशा तीन दिवसापूर्वी विचारलं की आपण जागा बदलायची का गाव हे पण जागा बदलायची का त्यांनी सांगितलं की आपण सर्व सोय केलेली एवढं मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं आल्यानंतर सावंत अंधार पैसा होता वर्ष मला फक्त सात पासष्ट वर्ष असत त्या अतिच किंवा त्याच्यापेक्षा जास्त आता ताट घेऊन की उभे कि आबासाहेबांच्या नातूची गाडी कुठं आहे आणि नातूला थांबून त्याचा ऑप्शन करायचं त्या बहुजन वैगाचे एक काम करायचं तुम्हाला सांगायचं आहे स्वर्गीय आबासाहेबांनी या अनुग्याचं आचरण आणि समाचरण करत असताना सर्व जाती वर्गाला सोबत घेऊन गरीब कष्ट गरीब वर्गाला सोबत घेऊन समाचरित केलं या पद्धतीनं आबासाहेबांना या तालुक्याच्या जनतेने मान सन्मान केला या गावातल्या जनतेने मान सन्मान दिला आणि आज आबासाहेबांचा नातू आमदार झाला आपल्या गावात येतोय कार्यक्रमाला येतोय अंदाज पडला असताना सुद्धा त्या आजी माझ्यासाठी अक्षण करण्यासाठी थांबल्या होत्या हा बासाहेबांचा विचार आहे संस्कार आहे संगीत मागच्या तीन चार महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये काही मंडळींकडून कडून विकासाच्या वर्गना केल्या जातात काही नेते मंडळी मागच्या पन्नास वर्षामध्ये आपल्या दैवलाकडून या तालुक्याचा सा विकास झाला आहे गडवाडी मी एक उदाहरण सांगितलं सांगणार आहे उदयवाडीच्या घरी शाबाजीवाडीवरून एक गाव आहे पंधराशे लोकसंख्येच गाव आहे च्या आसपास संख्या मतदारसंख्या आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्या गावामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मी माहिती घेतली त्या पंधराशेच्या लोकसंख्येच्या गावामध्ये तीसशे आसपास शिक्षणांची संख्या आहे जवळजवळ पंधरा विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण देत आहेत डॉक्टर महावीर माव, अंजे शर्मा वैद्यकीय क्षेत्रातला त्या गावचा सुपुत्र शहरात ठिकाणी लहान मुलांना आरोग्यची सेवा देतो विजय अंदर का त्या वाडीचा सुपुत्र नवी मुंबई साइडच्या ठिकाणी स्वतःच्या डोरावरती स्वतःच्या कष्टावरती त्या ठिकाणी खूप चांगला उद्योग व्यवसाय या ठिकाणी त्यांनी उभा के केलेला आहे पंधराच्या आसपास त्या ठिकाणी इंजिनिअरिंगची मुलं इंजिनिअरिंगला मुलं शिक्षण घेत आहे काही मिलिटरी मध्ये आपली देशाची सेवा बजावत आहे मला सांगा आसपासच्या तालुक्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये पंधराशे लोकसंख्येच्या मध्ये एवढी जर शिकलेली मुलं असतील एवढे शिकले अधिकारी असतील तर मला सांगा की हा विकास हा स्वर्गीय झालेला विकास आहे आज इथं आल्यानंतर मी कशी केली इथल्या आपल्या मध्येवाडी गावातल्या शेती जमिनीचा भाव काय या ठिकाणी मला सांगितलं की आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर जातोय आसपासच्या तालुक्यात इथे किरण भाऊ तोच व्यवसाय करतात मी विचारलं आसपासच्या तालुक्यात काय भाव आहे तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये एकरी भाव आहे हा ही जी तफावत आहे ही स्वर्गीय आबासाहेबांचा विकास आहे आम्हाला विकास काय असतो हे सांगायला जाऊ नका आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी पक्षाचा कार्यकर्ता दोन नंबरचा का व्यवसाय करून गाडी बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार नाही ना इतर मार्गाला ना एखाद्या करून चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा ना पक्ष नाही निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करत असताना बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं टीका केल्या बऱ्याचशा वेळा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही जे कोणी पक्ष सोडून गेलेले आहेत बऱ्याचशा त्यांच्याही पिढ्या पिढ्यांनी आपल्या पक्षाचं काम केलंय आबासाहेबांना सहकार्य केलंय हे आपण विसरायचं नाही पण वाईट एवढंच वाटलं मी माहिती घेतली संगम आपण अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला तुमच्या सर्वांच्या आग्रह असतो आपण तो तशी समोर निषेध व्यक्त केला त्यांनी सांगितलं भाषणामध्ये की आबासाहेब आमचं दैवत आहे दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा कार्यक्रम समोर चालू असताना एक दिसला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतला त्यांनी ती थी पोस्ट ठेवली होती खरंच जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता या पद्धतीने जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही त्यांच्यावर टीका करायची गरज नाही आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमीपणा झाला असेल काहीतरी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळं आपल्या दुखीमुळं ती लोक सोडून गेली असतील पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक आपल्या सोबतच येणार आहेत कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय गरमदा नाही

केसाला सुद्धा कोण धक्का लावणार ना नाही ती जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे निश्चितपणे कुठल्याही गोरगरिबेच काही काम असू द्या माझ्याकडे या रात्र दिवस तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी मी खंबीर आहे या शासनाचा नियम आहे ज्या गावामध्ये जमीन नाही गावठाण नाही गायरान नाही त्यांच्या ते गोर गरिबांच्या खरकुलासाठी शासनाने एक लाख रुपये पर्यंतची प्रत्येकी त्याच्यामुळे अजिबात कोणी घाबरू नका संगम आपण तुमचं गाव चांगलं आहे इतर तालुक्यातली गाव खूप चांगली येते पण या गावाला काय अडचण आहे माहीत नाही दलित वस्तीतला सावध वस्ती ते हेगडे वस्तीमध्ये एक रस्ता टाकलाय काय मागच्या पाच वर्षात काय सोय लागली माहीत नाही पण रस्ते फक्त नावालाय ना पैसे काढून घेतले तो रस्ता अजूनही झालेला नाही पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे अशा गोष्टींना थोडं तुम्ही लक्ष द्या अशा गोष्टींची चर्चा या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे कारण स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये कदापि निदान कुणाचं काम झालं नसेल पण झालेल्या चुकीच्या पद्धतीनं पैसे काढून घेण्यासारखी परिस्थिती मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कदाही नव्हती आणि इथून पुढे सुद्धा आपल्या काळात कुठल्याही गरीब जनतेला कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आपण घेणार आहोत निश्चितपणे पंचायत समिती जिल्हा परिषद चे इलेक्शन आलेले त्या निमित्ताने आपण या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय साहेबांनी एकोणीसशे बहात्तर पासून आपल्या पंचायत समितीवरती शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हा सर्वांचा हा लाल बावटा दिमागात फडकवत ठेवलेला होता आम्हा सर्वांच्या निधनानंतरची ही आपली पहिली निवडणूक आहे आणि पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी निश्चितपणे जोमाने काम करणार आहात माझी निवडणूक झालेली आहे <coughs> आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे माझ्या निवडणुकीला <coughs> मी शंभरच्या न पळालो असेल पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला मी दोनशेच्या स्पीड पाळणार हा तुम्ही सर्व जनसमुदाय हा माझ्यासाठी नाही आला मला माहित आहे तुम्ही आबासाहेबांची लेकर आहात आबासाहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि आबासाहेबांचा विचार जागवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात निश्चितपणे तुमच्या निवडणुकीला दोनशेच्या स्पीड पाळणार आहात शेतकरी कामगार पक्षाचा आहे या तालुक्यावरती या पंचायत समितीवरती बऱ्याच एकदा आपण लाल थांबायचं नाही आज या ठिकाणी झालाय म्हणून अजिबात शांततेत झोपायचं नाही प्रत्येक या गटात मी आज फिरत होतो दिवसभर या गटातच आहे मी काही कारणास्त होतो पण बऱ्याचशा गावांमध्ये फिरत असताना मला समजतं की कुणीतरी फिरते बऱ्याचशा लोकांनी त्यांचा वापो त्यांच्या भाषणातून केला या ठिकाणी बेदवस्तीची पोर आहे ती बेदवस्तीच्या पोरांना तेच कार्यकर्ता किंवा तो नेता निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या समोर त्या ते, नेत्यांनी वक्तव्य वक्तव्य केलं होतं की जोपर्यंत तो, तो नेता जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेबाला काय आमदार होऊ देणार नाही आपल्या दरकाळ्या आमच्या समोर थोडाच्या नाही त्या जी काय दादागिरी आतापर्यंत दादा या गावावरती केली असेल इथून पुढा कुणाची दादागिरी या गावावरच नाही या तालुक्यावर कदाचित होणार नाही याची जबाबदारी जबाबदारीने परत परत मी तेच सांगतोय ही माझी जबाबदारी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी मी आहे मागच्या अकरा महिन्यात काय सोसले हे माझी मला माहित आहे निवडणुकीच्या अगोदर आज माझ वय सोळतीस अडोतीस वय आहे एवढ्या तरुण वयामध्ये माझ्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा अभिमान मला आहे आणि ही गोष्ट कदापि जीवनभर मी विसरणार नाही पण तुम्हाला सांगायला मला म्हणजे अत्यंत दुःख होते पण हे गरजेचं आहे माझ्यावरती तुम्ही शिंतडे उडवले माझी कापड फाडण्याची काही वेळा प्रयत्न केलं पण माझ्या बायकोला सुद्धा तुम्ही सोडलं नाही एवढी वाईट विचारसरणी तुमच्या लोकांचे ही वाईट विचारसरणी फेकून काढण्याची वेळ आपल्या हातात आलेली आहे आणि हे निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने खेचून काढूया हा विश्वास आपण स्वर्गीय आबासाहेबांना ते कारण आबासाहेब वरून बघत असणार आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लाल लालबाऊका फडकूया कायम असंच पावसाने शुभ संकेत दिला आज आपल्या गावात सुद्धा पावसाने शुभ संकेत दिलेला आहे त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीपर्यंत तुम्ही काम करायचंय आणि तु, तुम्ही काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला चांगल्या पद्धतीने आयोजित केला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं या नोकरांच आणि आपलं अंधकरण करून आभार मानतो जाताना सावकाश जायचा आहे इथं पोलीस मंडळी आहे